टप्पावाढ संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि त्याचसोबत सोमवारी म्हणजेच 23 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. दुपारी सकाळी 11 वाजता ही बैठक होण्याची दाट शक्यता समोर येत आहे. त्यामुळे येत्या मंत्रिमंडळ जर बैठक झाली तर या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिक्षकांची टप्पावाढीची जी फाईल आहे ती त्यावरती चर्चा होणार का, विषय येणार का? अजूनही या मंत्रिमंडळाच्या बैठकीचे इतिवृत्त समोर आले, मंत्रिमंडळाच्या बैठकीकरिता जे लागणारे विषय आहे त्याची माहिती अजून मिळालेली नाही आहे. तसेच टप्पावाढीची विषय येत्या मंत्रिमंडळ बैठकीत होणार का, त्या देखील अजूनही त्या विषयावरती प्रश्नचिन्ह आहे. तसेच उपमुख्यमंत्र्यांची सही टप्पावाढीच्या फाईलवरती झालेली आहे का, यावरती सुद्धा अजूनही प्रश्नचिन्ह आहे. आणि त्याकरिता निश्चितच काही शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्याकडून, आजी माजी शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्याकडून प्रयत्न सुरू आहे. शिक्षक समन्वय संघातर्फे देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांनी उपस्थित राहावं. पुढची दिशा आणि दशा ठरवणारी ही सोमवारची मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे. जर विषय आला नाही तर पुढं निश्चितच एक अंधार आणि काळोख असणार आहे, कारण लवकरच आचारसंहिता जी आहे ती 9 किंवा 10 ऑक्टोबरला लागण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळं सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय आल्यानंतर त्याचं इतिवृत्त झाल्यानंतर त्याचा शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे आणि त्यामुळं सोमवारीच हा टप्पावाढीचा विषय आलाच पाहिजे, तरच पुढं त्याचा शासन निर्णय काही दिवसामध्ये निर्गमित होऊ शकतो. नाहीतर याआधी सुद्धा काही आधीच्या ज्या सरकारमध्ये जे होते त्यांच्याकडून फक्त मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विषय घेण्यात आलेला होता, त्याचं इतिवृत्त घोषित करण्यात आलेलं होतं, मात्र त्याचा शासन निर्णय निर्गमित झालेला नव्हता. त्यानंतर आचारसंहिता लागलेली होती, त्यानंतर पुन्हा सरकार बदललेलं होतं. तर असे विविध प्रश्न पुढे उपस्थित होऊ शकतील. तर या सर्व प्रश्नांच्या संदर्भात माहिती शिक्षक समन्वयकांनी दिलेली आहे, त्यामुळे संख्या खूप महत्त्वाची ठरणार आहे. स्वतः काही शिक्षक आमदारांनी देखील सांगितलेलं आहे की आझाद मैदानावरील जी काही संख्या आहे ती त्यामध्ये महत्त्वाची असणार आहे. कुणीही गाफील राहू नका, होणार आहे होणार आहे असं म्हणताना कधीकधी त्यामध्ये गाफील न राहता आपलं जे काम आहे ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं पाहिजे. त्यामुळे आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये टप्पावाढीचा विषय येणार का, उपमुख्यमंत्री फाईलवरती सही करणार का, आणि फाईलवरती जर सही झाली तर त्याचा इतिवृत्त घोषित होऊन लवकरात लवकर त्याचा शासन निर्णय निर्गमित होणार का, त्याची आर्थिक तरतुदीचा आणि प्रचलितचा विषय शासन निर्णयामध्ये कशा पद्धतीने असणार आहे आणि या सर्व प्रक्रियेला कोणते कोणते शिक्षक आमदार, आजी माजी शिक्षक आमदार आणि भावी जे पदवीधर शिक्षक आमदार आहे कोण कोण प्रयत्न करतंय या सर्व गोष्टींकडे शिक्षकांचं बारीक लक्ष आहे. त्यामुळे या संदर्भातील आणखी नवीन घडामोडी आल्यानंतर त्या देखील घडामोडी आपण पुढं बघणार आहोत.